आज आपण अतिशय साध्या सोप्या पद्धतीने कुकरच्या एका शिट्टीमध्ये अशी दाटसर तांदळाची खीर कशी बनवायची ते बघणार आहोत. मार्गशीर्ष महिना उद्यापासून सुरू होत आहे आणि वेगवेगळ्या नैवेद्याचे प्रकार आपण देवीसाठी दाखवतो. त्यातलाच एक प्रकार तो म्हणजे तांदळाची खीर. फक्त 3 पदार्थांपासून, विशेषतः या खीरीमध्ये आपण अजिबात साखरेचा वापर केला नाही, गूळ घालून फक्त 3 पदार्थांपासून आणि झटपट ही खीर कशी बनवायची ते आपण बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताच किचनमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तांदळाची खीर करण्यासाठी सर्वात आधी इथे मी मेजरमेंट कपचा पाव कप भरून बासमती तांदूळ घेतले आहेत. कोणत्याही प्रकारच्या तांदळाचा वापर केलात तरी चालेल, अगदी रोजच्या वापरातले तांदूळ वापरलेत तरी चालेल. बासमती तांदळाला एक छान सुगंध असतो म्हणून त्याचा मी वापर केला आहे. आता हे तांदूळ मी न धुता फक्त ओल्या कापडावर असे पुसून घेणार आहे. त्यासाठी एक रुमाल मी पाण्यामध्ये भिजवून घट्ट पिळून घेतला आहे आणि त्याने असे तांदूळ पुसून घेणार आहे. तांदूळ धुवून सुद्धा घेऊ शकता, पण मग आपण कुकरमध्ये जेव्हा परतवू तेव्हा ते तुपामध्ये चिकटले जातात, त्यामुळे मी तांदूळ असे छान पुसून घेणार आहे. आता गॅसवर मी एक कुकर ठेवला आहे, त्यामध्ये फक्त आपल्याला 1 चमचा भरून साजूक तूप घालायचं आहे. तांदळाची खीर बनवण्यासाठी फार जास्त तुपाची गरज नसते, त्यामुळे फक्त 1 चमचा साजूक तूप आपल्याला कुकरमध्ये छान असं वितळवून घ्यायचं आहे. एकदा छान असं तूप गरम झालं की ह्यामध्ये तुमच्या आवडीनुसार सुकामेवा घालायचा आहे आणि मंद आचेवर आपल्याला हलकासा परतवून घ्यायचा आहे. आज मी इथे काजू, बदाम, पिस्त्याचे काप घेतले आहेत, थोडेसे बेदाणे आणि थोडी चारोळी वापरली आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही सुकामेवा घालू शकता. आता हे मंद आचेवर 1-2 मिनिटं छान असं खमंग होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. एकदा बेदाणे असे छान फुलले आणि बाकीचा सर्व सुकामेवा छान खमंग झाला की लगेचच आपल्याला हा काढून घ्यायचा आहे. सुकामेवा काढून झाल्यानंतर उरलेलं जे तूप आहे त्यामध्येच आपण जे पुसून तांदूळ घेतलेले ते घालायचे आहेत आणि हे तांदूळ सुद्धा आपल्याला मंद आचेवर 1-2 मिनिटं छान असे परतवून घ्यायचे आहेत. असे तांदूळ तुपावर भाजल्यामुळे खिरीला एक छान खमंगपणा येतो. इथे बघू शकता हळूहळू तांदूळ असे पांढरे होत चालले आहेत. असे छान फुलेपर्यंत आपल्याला तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. एकदा सर्व तांदूळ असे भाजून झाले, हे बघा तुम्ही याचा रंग बघू शकता पूर्ण पांढरा झाला आहे. असे आपल्याला छान खमंग भाजून झाले की लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे. तांदूळ आपले थोडेसे थंड होत आहेत तोपर्यंत याच कुकरमध्ये आपल्याला अर्धा लिटर दूध इथे मी घेतलं आहे, त्यामधलं अर्ध दूध म्हणजे पाव लिटर दूध सुरुवातीला घालणार आहे. आता ह्याच दुधामध्ये काही केशरच्या काड्या मी थोड्याशा दुधामध्ये भिजत घातलेल्या त्या मिक्स करणार आहे. आता दूध आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि या दुधाला मंद आचेवर एक उकळी आणायची आहे. दुधाला एक उकळी येते तोपर्यंत आपण जे परतवून घेतलेले तांदूळ आहेत ते थंड झाले आहेत. आता हे मिक्सरला आपल्याला छान असे बारीक करून घ्यायचे आहेत. हे बघा इथे मी तांदळाची अशी भरड केली आहे. फार जास्त पीठ नाही करायचं, तर थोडेसे दरदरीत असे तांदूळ ठेवायचे आहेत.
एकीकडे दुधाला सुद्धा छान उकळी आली आहे. आता व्यवस्थित हे एकजीव करून घ्यायचं आणि यामध्ये आपण तयार केलेले तांदळाची भरड संपूर्ण घालायची आहे. आता ही तांदळाची भरड या दुधामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायची. जसं आपण एकजीव करत जाऊ तस तसं दूध लगेचच घट्ट व्हायला सुरुवात होईल. त्यामुळे अर्धा लिटर दुधामधलं उरलेलं थोडंसं दूध ह्यामध्ये मी मिक्स करणार आहे आणि थोडंसं दूध शिल्लक ठेवणार आहे. संपूर्ण अर्धा लिटर दूध आपण एकदाच कुकरमध्ये टाकलं तर काही वेळेस कुकरची शिट्टी घेताना दूध उतू जाऊ शकतं. त्यामुळेच थोडंसं दूध आणखी इथे मी घातलं आहे, जेणेकरून तांदूळ आपले व्यवस्थित शिजले जातील. आता कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवर कुकरची आपल्याला फक्त एक शिट्टी घ्यायची आहे. इथे कुकरची एक शिट्टी झाली आहे आणि लगेचच आता मी गॅस बंद करून घेणार आहे आणि कुकरची वाफ जाईपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. काही वेळातच कुकरची वाफ पूर्णपणे गेली आहे. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघू शकता तुम्ही इथे किती मस्त आपले तांदूळ दुधामध्ये शिजले गेले आहेत. आता हे व्यवस्थित एकजीव करायचे आणि उरलेलं जे दूध आहे ते संपूर्ण यामध्ये आपल्याला घालून मिक्स करून घ्यायचं आहे. फार कमी वेळातच आपली मस्त अशी तांदळाची झटपट खीर तयार होते. अर्धा लिटरच्या ऐवजी तुम्ही पाऊण लिटर दूध सुद्धा खिरीसाठी वापरू शकता. असं व्यवस्थित मिक्स झालं की मगाशी आपण जे तळून ठेवलेलं सुकामेवा आहे तो सुद्धा यामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. इथे जवळजवळ आपली 90% खीर तयार झाली आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालं की या खिरीला फक्त एक उकळी आणायची आहे. इथे बघू शकता छान अशी खीर उकळली गेली आहे. एकदा अशी खीर उकळली गेली की गॅस लगेचच बंद करायचा आणि ही खीर आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. आज आपण साखरेऐवजी गुळाची खीर बनवतो आहे, गूळ घालून अगदी पारंपरिक पद्धतीने. त्यामुळे जर आता आपण इथे गूळ घातला तर खीर आपली फाटू शकते. त्यामुळे ही खीर आपल्याला कोमट होईपर्यंत वाट बघायची आहे. पूर्णपणे थंड झालेली खीर मी बाजूला ठेवली आहे. आता गॅसवर मी एक पातेलं ठेवलं आहे आणि ज्या कपने आपण पाव कप तांदूळ घेतलेले त्याच कपने इथे मी 2 कप चिरलेला गूळ घेणार आहे. म्हणजे आपण तांदळाच्या दुप्पट अर्धा कप एवढा चिरलेला गूळ घेतला आहे. आता यामध्ये फक्त 1 ते 2 चमचे भरून पाणी घालायचं आहे आणि मंद आचेवर हा गूळ आपल्याला फक्त विरघळवून घ्यायचा आहे. गूळ एकदा पूर्णपणे विरघळला की लगेचच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता हा विरघळलेला गूळ आपल्याला या खिरीमध्ये घालायचा आहे. इथे मी गूळ गाळून घेते आहे कारण कधी कधी गुळामध्ये कचरा असतो, त्यामुळे खीर पूर्णपणे थंड झाल्यावरच आपल्याला गूळ असा यामध्ये मिक्स करायचा आहे. खीर गरम असतानाच आपण जर गूळ घातला असता तर मात्र खीर आपली फुटली असती. आता हा गूळ आपल्याला व्यवस्थित या खिरीमध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. इथे लक्षात घ्या, इथे गॅस मी चालू केलेला नाही. गूळ पूर्णपणे एकजीव झाला की यामध्ये मी अर्धा चमचा भरून वेलची पावडर घालणार आहे आणि आज गुळाची खीर बनवतोय त्यामुळे थोडासा जायफळ यामध्ये मी किसून घालणार आहे.
तो सुद्धा व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. इथे आपली दाटसर अशी फक्त 3 पदार्थांपासून तांदळाची खीर तयार आहे. आता ही खीर मी लगेचच सर्व करून घेते आहे. इथे जरी आता तुम्ही खीर गरम करून खाल्ली तरी अजिबात ही खीर फुटत नाही, पण गरम गरम खीरीमध्ये आपण गूळ टाकला तर मात्र फुटते. तुम्हाला माझी आजची गुळाची पारंपरिक पद्धतीने खीर बनवण्याची पद्धत कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व recipe तुम्हाला लगेचच पाहता येतील. ही खीर बघू शकता किती दाटसर झाली आहे. साखरेऐवजी गूळ घालून एकदा अशी तांदळाची खीर करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या recipeसह. धन्यवाद.